आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज. राहुरी शहरातील विद्यामंदिर प्रशालेतील विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणारी बस अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर नगर मनमाड महामार्गावरील चिंचोली फाटा इथं मंगळवारी दुपारी तीन वाजता पलटी झाल्यानं बसमधील पंचेचाळीस विद्यार्थी व शिक्षक किरकोळ जखमी झाले. बस पलटी झाल्यानं बसमधील सर्व विद्यार्थी घाबरून गेले होते. सुदैवानं या अपघातात जीवितहानी झाली नाही. या अपघाताची माहिती पालकांना समजताच पालकांनी अपघातस्थळी धाव घेतली. महिला पालकांचा आपल्या पाल्यास शोधण्यासाठी मोठा आक्रोश करत होत्या. याबाबत सविस्तर माहिती अशी की राहुरी शहरातील विद्यामंदिर प्रशालेतील इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींची सहल गुजरात राज्यातील स्टॅच्यू ऑफ युनिटी इथं सहल जाण्यासाठी खासगी बस करण्यात आली होती. दुपारी दोन वाजता राहुरी शहरातून सहलीसाठी बस रवाना झाली. राहुरी शहरापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर बस आली असताना पाठीमागून येणाऱ्या टेम्पोनं बसला कट मारला. बस चालकानं डाव्या बाजूस बस घेतली असता महामार्गाच्या दुरुस्तीसाठी साईड पट्ट्या खोदलेल्या असल्यानं पुढील चाक खोदलेल्या खड्ड्यात गेल्यानं बस अचानक पलटी झाली. बस अचानक पलटी झाल्यानं विद्यार्थी व शिक्षक घाबरून गेले. विद्यार्थ्यांचा एकच आरडाओरडा सुरू झाला. चिंचोली फाटा येथील सरपंच गणेश हरदे, रणजित अरगडे, दौलत वरपे, अशोक टकले, दत्तू वरपे व इतर ग्रामस्थांनी तातडीनं मदतीसाठी धावाधाव केली. विद्यार्थ्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. या अपघातात विद्यार्थी व शिक्षक किरकोळ जखमी झाले. सुदैवानं जीवितहानी टळली. या अपघाताची माहिती राहुरीत समजताच पालकांनी अपघातस्थळी धाव घेतली. आपल्या पाल्याचा शोध घेऊन आपला पाल्य सुखरूप असल्याचं दिसताच पालकांचा जीव भांड्यात पडला. सर्व विद्यार्थ्यांना खाजगी बसद्वारे पुन्हा राहुरीत नेण्यात आले. विद्यार्थ्यांना पालकांच्या स्वाधीन करून सहलीचा कार्यक्रम रद्द करण्याचा निर्णय शाळेच्या प्रशासनानं घेतलाय. अपघात घडल्यानंतर दोन तासानंतरही राहुरी पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी अपघातस्थळी आले नाहीत. श्रीरामपूर येथील प्रादेशिक परिवहन अधिकारी घटनास्थळी थांबून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. हा अपघात नगर मनमाड महामार्गावरील खोदकामामुळे झाला असल्यानं पालकांसह नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. विद्यार्थ्यांच्या सहलीवर काळ आला होता, पण वेळ आली नव्हती. नगर मनमाडचा ठेकेदार आणखी किती जणांचं बळी घेणार, असा सवाल संतप्त नागरिकांनी केलाय.